नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उद्योजक अण्णासाहेब चकोते यांची ऑल इंडिया ब्रेड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग आठव्यांदा फेरनिवड. चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन उद्योजक अण्णासाहेब चकोते यांची All India Bread Manufacturing Association, नवी दिल्ली या संस्थेच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग आठव्यांदा फेरनिवड करण्यात आली आहे. नवी दिल्लीमधील प्रगती मैदान इथं 7 मार्च 2025 रोजी आयोजित केलेल्या संस्थेच्या 39व्या वार्षिक संमेलनामध्ये सर्वानुमते ही निवड करण्यात आली. परफेक्ट ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्री एच. के. बत्रा यांची असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून फेरनिवड करण्यात आली. यावेळी संपूर्ण भारतातील सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. श्री गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड व चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे चेअरमन उद्योजक अण्णासाहेब चकोते यांच्या औद्योगिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल यावेळी त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना चकोते यांनी सतत सलग आठव्यांदा या पदावर फेरनिवड करून आपल्यावर विश्वास दाखवला याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून असोसिएशनच्या माध्यमातून बेकरी व्यवसायामध्ये येणाऱ्या विविध अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. ऑल इंडिया ब्रेड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून अण्णासाहेब चकोते यांनी देशभरातील बेकरी उत्पादकांच्या हिताच्या दृष्टीनं एक समन्वयक म्हणून मोलाची भूमिका बजावली आहे. उद्योगव्यापी सुधारणांचा त्यांचा अथक पाठपुरावा व अभ्यासपूर्ण माहितीचा बेकरी व्यवसायाला फार मोलाचं पाठबळ मिळालं आहे. चकोते यांनी व्यवसायापलीकडे जाऊन सामाजिक कार्यात सतत नवनवीन उपक्रम राबवून सक्रिय सहभाग घेतलाय. त्यांच्या कामामुळे हजारो लोकांच्या जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त झालं आहे व असंख्य लोकांना रोजगार मिळवून दिलाय. यावेळी गणेश बेकरी नांदणीच्या संचालिका ऋतुजा चकोते यांनी या वार्षिक संमेलनामध्ये गणेश बेकरी नांदणीकडून प्रतिनिधित्व केलं. त्या अण्णासाहेब चकोते यांच्या कन्या आहेत. व्यवसायात नव्या पिढीत नेतृत्व करीत आहे. अल्पावधीतच त्यांनी आपल्या चिकित्सक वृत्ती व सखोल अभ्यास यामुळे बेकरी व्यवसायात आपला ठसा उमटवला आहे. संमेलनामध्ये बेकरी व्यवसाय वाढीसाठी विविध विषयावर मंथन करण्यात आलं. नवीन टेक्नॉलॉजी, जागतिक स्पर्धा, शासनाचे विविध नियम, भारतीय बाजारपेठेतील बेकरी उत्पादनाविषयी ग्राहकांच्या मध्ये जागरूकता निर्माण करणं आदी विषयावर विचारविनिमय करण्यात आला. यावेळी भारतीय बेकरी उद्योगामधील बहुमोल योगदानाबद्दल रत्ना मशीन्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक श्री नजाकत हुसेन यांना लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय गहू पीक उत्पादक सोसायटीचे चेअरमन श्री अजय गोयल व विशेष अतिथी म्हणून वजन मापन, ग्राहक अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालय, भारत सरकारचे संचालक श्री आशुतोष अग्रवाल हे उपस्थित होते. यावेळी ऑल इंडिया ब्रेड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे माजी अध्यक्ष रमेश मागो, किटी ब्रेड, नवनिर्वाचित अध्यक्ष एच. के. बत्रा, परफेक्ट ब्रेड, उपाध्यक्ष अरविंद सिंघल, Britannia industries, Shivakumar Gupta, Asharam and sons, treasurer Deepak Ahuja, Sandeep Ahuja, Milkmaid आदी मान्यवर व देशभरातील बेकरी व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.